नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. तर मित्रांनो, एक शिक्षक भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक जो काही काढण्यात आलेला आहे दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी. बघा, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार शिक्षक पदभरती कार्यवाही करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये दो एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारातील पदभरतीची कार्यवाही करण्यात आली. तर मित्रांनो, जे काही मुलाखतीशिवाय जे काही पहिल्या टप्प्यामध्ये जे शिक्षक भरती करण्यात आली तर ते एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर उमेदवारांची तिथं निवड करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये आता जी काही मुलाखती घेऊन भरती होणार आहे तर त्याबद्दल हा प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर बघा, आता दुसऱ्या टप्प्याअंतर्गत मुलाखतीसह पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी व्यवस्थापनांना मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी उपलब्ध करून देण्यात येत आहे. बघा, मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणीसमध्ये एकोणतीस गुणांची तरतूद करण्यात आली आहे. पात्र उमेदवारांची शिक्षक पदावर निवड करण्यासाठी शैक्षणिक संस्थास्तरावर विविध प्रकारची कार्यपद्धती अवलंबिण्यात येत होती. अशा परिस्थितीत शिक्षक भरतीमध्ये एकवाक्यता साधण्याच्या दृष्टीने व उमेदवारांचे योग्यरित्या मूल्याप मूल्यमापन होण्यासाठी मानक कार्यपद्धतीचा जो काही अवलंबन करणे आवश्यक आहे. याशिवाय सन एकोणीसच्या शिक्षक भरतीच्या वेळी विविध शैक्षणिक संस्थांची गरज लक्षात घेता मानक कार्यपद्धतीच्याच दृष्टीने व आवश्यक होती. यासाठी शासनपत्र दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस अन्वये मानक मानक कार्यपद्धती निश्चित केली आहे. मुलाखतीसह शिक्षक भरतीमध्ये जे काही इयत्ता पहिली ते पाचवी व इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी, इयत्ता अकरावी ते बारावी अध्यापन विद्यालय या गटातील शिक्षण सेवकांच्या शिक्षकांच्या व आठ हजार पाचशे छप्पन रिक्त पदाच्या पदभरतीसाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही जी काही सर्वसाधारण गुणवत्ताधारक जे विद्यार्थी आहेत यांची ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा, अठराशे एकसष्ट व्यवस्थापनातील आठ हजार पाचशे छप्पन रिक्त पदापैकी आठ हजार दोनशे चौसष्ट पदासाठी बारा हजार नऊशे सहासष्ट उमेदवारांची त्यांची जी काही निवड होणार आहे आता. तर बघा, जी काही बारा हजार नऊशे सहासष्ट उमेदवारांची त्यांनी निवड केलेल्या प्राधान्य क्रमातील उपलब्धतेच्या अधीन राहून जास्तीत जास्त दहा प्राधान्य क्रमासाठी एकूण एकाहत्तर हजार आठशे दोन प्राधान्य प्राधान्यक्रमावर शिफारस करण्यात आली आहे मित्रांनो. तर बघा, जी काही अठराशे एकसष्ट व्यवस्थापन होत्या व्यवस्थापनातील आठ हजार पाचशे छप्पन रिक्त जे पदं होते आणि त्यापैकी आठ हजार दोनशे चौसष्ट पदासाठी बारा हजार नऊशे सहासष्ट उमेदवारांची त्यांनी निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील जे काही उपलब्धतेच्या अधीन राहून जास्तीत जास्त दहा उमेदवारांसाठी एकूण एकाहत्तर हजार आठशे दोन प्राधान्यक्रमावर शिफारस करण्यात आली आहे मित्रांनो. तर पाचवा मुद्दा हा नियुक्ती प्राधिकारी म्हणून ज्या व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध केलेली होती, परंतु विविध प्रशासकीय कारणास्तव एक्याऐंशी व्यवस्थापनाच्या एकूण एकशे सत्याहत्तर पदे जाहिरातू जाहिरातीतून रद्द करण्यात आले आहे मित्रांनो. जे काही एक्याऐंशी व्यवस्थापन होत्या आणि त्याच्यामधून एकूण एकशे सत्याहत्तर जे काही पदे होते त्या जाहिरातून त्यांनी काय केलेलं आहे, रद्द केलेलं आहे. आणि त्यामुळे सदर पदासाठी उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस होणार नाही. अशा व्यवस्थापनातील कमी होत असलेल्या रिक्त पदांची माहिती पोर्टलवर प्रसिद्धी प्र प्रसिद्धीस देण्यात येत आहे मित्रांनो. तर बघा, सहा मुद्दा, सदर प्राधान्यक्रम विचारात घेऊन माननीय उच्च न्यायालयातील विविध याचिकावरील निर्णयांच्या अधीन राहून सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनी संबंधित शैक्षणिक संस्थेकडे संपर्क साधावा. जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांना निवड प्रक्रियेबाबत सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत.
तर बघा, जे काही निवड होणार आहे त्या मुलाखतीसाठी ते स्वतंत्र आता संस्थांना अधिकार देण्यात आलेला आहे आणि ते संस्था त्यांची निवड करेल त्यांच्या गुणक्रमानुसार. नंबर आठ, जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांनी निवड प्रक्रिया पार पाडण्याच्या दृष्टीने पोर्टलवर देण्यात आलेल्या सर्व सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. नंबर नऊ, नऊ पॉईंट, निवड प्रक्रियेदरम्यान शैक्षणिक संस्थांना काही अडचणी असल्यास त्यांनी जाहिरात मान्य केलेल्या संबंधित शिक्षणाधिकारी कार्यालयांशी संपर्क साधावा. निवड प्रक्रियेदरम्यान उमेदवारांच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्याकडे अर्ज करता येईल. उमेदवारांनी तक्रारीबाबत अर्ज करताना योग्य तो पुरावा कागदपत्र सोबत जोड जोडावेत आणि शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून निराकरण न झाल्यास उमेदवारांनी उमेदवारांनी संबंधित विभागाच्या विभागीय शिक्षण शिक्षण उपसंचालक यांच्याकडे आवश्यक त्या पुराव्यासह व शिक्षणाधिकारी यांच्याकडे दिलेल्या तक्रार अर्जासह अपील अर्ज दाखल करता येईल. नंबर अकरावा मुद्दा काय म्हणतो बघा, मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी निवड प्रक्रियेत गैरमार्गाचा अवलंबन करू नये. नंबर बारा, शिक्षक भरतीच्या मुलाखतीसह या प्रकारातील सर्वसाधारण गुणवत्ता यादीची सर्व प्रक्रिया नियमबद्ध व पद्धतीने पूर्ण केली आहे, तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समिती पा जी काही निवारण समिती आहे त्याच्याकडे जे काही दुरुस्ती करणार आहे त्या समितीकडे व जे काही इथे मेल दिलेला आहे पवित्र पोर्टल दोन हजार बावीस जो काही असा मेल आहे इथे या ठिकाणी त्या सबळ पुराव्यासह सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत अर्ज सादर करता येईल. या ईमेलवर पत्त्यावर कुणीही ग्रुप ईमेल पाठवू नये. उमेदवाराकरी व्यतिरिक्त इतर व्यक्तींनी, संस्थांनी, संघटनांनीही या मेलवर पाठविण्यात पाठविण्यास असे ईमेल दुर्लक्षित करण्यात येतील. बघा, जे काही उमेदवार असतील त्यांनाच इथं अलाउड आहे, पण इथं ग्रुप एखादा ग्रुप तयार करून ज्यांच्या काही अडचणी असतील त्यांच्या निवडीबद्दल ज्या काही तक्रारी असतील तर ते ग्रुप वाईज चालणार नाही, असं इथं स्पष्ट सांगितलेलं आहे मित्रांनो.
बघा, तर याशिवाय याबाबत याबाबत कोणतीही अधिकाऱ्यांशी मोबाईलवर अथवा इतर कोणतीही कोणत्याही अध्यापनातून व्यक्तिगत संपर्क साधू नये. विहित मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसेच अन्य मार्गाने प्राप्त तक्रारी विचारात घेतल्या जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा, तेरा मुद्दा काय म्हणतो, मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन आहे मित्रांनो. तर हो बघा मित्रांनो, तर जे काही आजपर्यंत उमेदवार वाट बघत होते आतुरतेनं की प्रसिद्ध आपली निवड यादी कधी प्रसिद्धी होईल, तर मित्रांनो ही निवड यादी प्रसिद्धी झालेली आहे आणि ज्या उमेदवारांचे ह्या उमेदवारांचे निवड झालेले आहे अशांची आपले नावे ह्या लिस्टमध्ये आहे का हे तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. तर बघा, दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी ही एक शासनाकडून यादी प्रसिद्धी करण्यात आलेली आहे आणि ज्यांची निवड झालेली आहे अशा उमेदवारांसाठी ही एक गुड न्यूज आहे मित्रांनो. तर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.